नमस्कार मित्रांनो, मी ऋषी खरात. मित्रांनो, एकात्मिक सेवा बाल योजनाद्वारे महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल यांची भरती केली जाते. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे भरतीचे फॉर्म सुरू झालेले आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये हे फॉर्म सुरू झालेले आहेत, त्याचा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, त्यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहे, नवीन जे बदल आले ते बदल काय काय आहे, याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा फॉर्म भरण्या अगोदर तुमच्याकडे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत त्या सर्व डॉक्युमेंटच्या झेरॉक्स तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला एक फॉर्म लागणार आहे, तो फॉर्म मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथून तुम्ही डाउनलोड करून हा भरायचा आहे. चला तर या ठिकाणी कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे बघूयात. ही PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपला आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या रिक्त पदे भरण्यासाठी ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो, सांगली जिल्ह्यामधील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अटी आणि शर्ती दिल्या. आता पदाचं नाव काय, अंगणवाडी मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका या दोन पदांसाठी. आता मानधन किती आहे, एक मदतनीस मानधन आहे 5500 रुपये आणि मिनी सेविका आहे 7200 रुपये. शैक्षणिक अट आहे तुमची 12वी पास लागते. नंतर वयाची अट बघू शकता तुम्ही या ठिकाणी, वास्तवाची अटसुद्धा या ठिकाणी देण्यात आली आहे की तुम्ही सांगली जिल्ह्यातील नगरपालिका क्षेत्रांतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली यांच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी आहात. मग त्यासाठी रहिवासी पुरावा म्हणून तुम्ही मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड यापैकी कोणतीही सत्यप्रत या ठिकाणी जोडू शकता. वयाची अट बघू शकता, तुमचा 18 वर्ष कंप्लीट पाहिजे आणि 35 वर्षापर्यंत म्हणजे 18 ते 35पर्यंत, आणि जर विधवा महिला असेल तर त्यांना 5 वर्ष या ठिकाणी सूट देण्यात येईल. लहान कुटुंब या ठिकाणी बघू शकता, 2पेक्षा जास्त तुम्हाला अपत्य या ठिकाणी नसावेत असं सुद्धा या प्रकारे सांगण्यात येत आहे. नंतर बघा भाषेचे ज्ञान, इयत्ता 10वी किंवा 10वीपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक मराठी भाषा तुम्हाला उत्तीर्ण असावं. म्हणजे काय, 10वीला तुम्हाला मराठी विषय असणं गरजेचं आहे. विधवा जर का महिला असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला साक्षांकित प्रत तुमची लागेल. नंतर बदलीबद्दल दिलं आहे की तुम्हाला कुठेही या ठिकाणी बदली वगैरे करता येणार नाही. नंतर मागासवर्ग प्रवर्गासाठी सूचना बघा, अनुसूचित जाती जमाती इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल EWS, विशेष मागास प्रवर्ग यांना त्यांच्या सक्षम प्राधिकरणाने दिलेलं या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. जर अनुभव असेल सेविका किंवा मदतनीसचा 2 वर्षाचा तर त्याचंसुद्धा प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. 22/12/2023ला जाहिरात आलेली आहे.
अर्ज तुम्ही 8/1/2024 रोजी सायंकाळपर्यंत या ठिकाणी करू शकता, म्हणजे 22 तारखेपासून तर 8 जानेवारी 2024पर्यंत. या ठिकाणी बघू शकता अर्ज कुठे द्यायचा आहे, पुष्पराज चौक, सांगली मिरज रोड, जिल्हा परिषदला आणि या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. प्राथमिक यादी 10 दिवसानंतर लागेल. प्रतीक्षा यादी 30 दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी पात्र अपात्र ठरवण्यात येईल अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात येत आहे. निवड कशा प्रकारे राहील, काय कागदपत्राच्या प्रती कशा ठेवायच्यात, अर्ज कसा भरायचा आहे, निवड प्रक्रिया, पत्रव्यवहार, अर्ज. नंतर तुम्ही या ठिकाणी 12वी पास असणं गरजेचं आहे, तर त्याच्या तुमच्याकडे प्रमाणपत्रसुद्धा असणं गरजेचं आहे अशा प्रकारे सांगण्यात आलं. आणि खाली तुम्हाला अंगणवाडीचे क्षेत्र दिले की कुठे कुठे अंगणवाडीसाठी जागा आल्या आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे बघा, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आता या ठिकाणी फॉर्मकडे बघू शकता, अंगणवाडीची पत्ते दिलेत, मदतनीस व मिनी सेविका रिक्त पदांची माहिती खाली या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली, व्यवस्थित एकदा बघून घ्या. एकूण 30 जागांसाठी ही भरती निघालेली आहे, 28 पदे मदतनीसची आणि 2 मिनी सेविकेची. आता तुम्हाला फॉर्म या ठिकाणी देण्यात आलेला आहे. फॉर्म बघा, अर्जदाराचा फोटो या ठिकाणी तुमचा कलर फोटोग्राफ लावायचा आहे, खाली तुमची सिग्नेचर करा, उमेदवाराचे संपूर्ण नाव, लग्नापूर्वीचे स्त्रीचे नाव आणि लग्नानंतरचे नाव दोन्हीसुद्धा नाव टाका. नंतर रहिवासी पत्ता या ठिकाणी जोडा, त्या ठिकाणी रहिवासी प्रूफसुद्धा जोडा. जन्मतारीख लिहा, वर्ष लिहा, समोर महिना आणि दिवस. नंतर या ठिकाणी खाली बघू शकता तुम्ही जन्मतारखेचा पुरावासुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. नंतर जात व संवर्ग या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचा आणि त्याचा सक्षम प्राधिकरणाचं प्रमाणपत्रसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं. नंतर अपत्य 1 2 काय येते आणि त्यांची समोर या ठिकाणी जन्मदिनांक. आता त्याचे एज्युकेशनल डिटेल्स म्हणजे शैक्षणिक पात्रता, 10वीचं उत्तीर्ण वर्ष, शाळेचं किंवा बोर्डाचं नाव, गुण किती पडले आणि टक्केवारी किती. त्याच पद्धतीने 12वीचं वर्ष, शाळेचं किंवा बोर्डाचं नाव, गुण आणि समोर टक्केवारी. नंतर त्याच पद्धतीने पदवीचं वर्ष, शाळेचे किंवा बोर्डाच्या समोर बॉक्समध्ये नाव, गुण आणि समोर टक्केवारी. अशा पद्धतीने तुम्ही पदवी, पदव्युत्तर, पदविका इतरसुद्धा शिक्षण तुमचं या ठिकाणी देऊ शकता. सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित फिलअप करा, घाई करू नका. खाली या ठिकाणी बघू शकता आता उमेदवार मागासवर्गीय आहे किंवा नाही या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं असेल तर हो करा, नसेल तर डायरेक्टली नाही करायचं. खाली यायचं आहे, उमेदवार स्थानिक रहिवासी तुम्ही या ठिकाणी असायलाच हवा, असेल तर होय, नसेल तर नाही. उमेदवार विधवा किंवा अनाथ मुलांपैकी आहे का, असेल तर हो, नसेल तर डायरेक्ट या ठिकाणी नाही लिहायचं आहे. नंतर खाली बघू शकता, जर असेल तर प्रमाणपत्रसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. उमेदवार विवाहित आहेत का, असेल तर हो, नसेल तर डायरेक्ट नाही. तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. उमेदवाराला दोनपेक्षा किंवा दोनपेक्षा कमी अपत्य असल्याचे प्रतिज्ञापत्र म्हणजेच कुटुंब प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे, तिथं होय करा. नंतर शासकीय मान्यता संस्थेचे म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी MSCIT आहे का, तर तुमची झालेलीच हवी आहे. MSCIT तुम्ही असेल तर होय करा, नसेल तर डायरेक्ट या ठिकाणी नाही करायचं. असेल तर त्याची साक्षांकित प्रतसुद्धा जोडायची. शासकीय अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून 2 वर्षाचा अनुभव वगैरे असल्यास होय करायचं, अन्यथा नाही. उमेदवाराचा मोबाईल नंबर, मी नंतर कोणत्या पदासाठी अर्ज करत आहे, मदतनीससाठी की या ठिकाणी सेविकेसाठी, ते या ठिकाणी लिहायचं आहे. वरील सर्व माहिती मी खरी व्यवस्थित एकदा सर्व इन्फॉर्मेशन डिक्लेरेशन तुम्ही या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे. डिक्लेरेशन वाचल्यानंतर सर्व इन्फॉर्मेशन बघून घ्या, तुम्हाला कुठे अर्ज वगैरे द्यायचा, व्यवस्थित सर्व इन्फॉर्मेशन बघितल्यानंतर डायरेक्टली या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली बघू शकता उमेदवाराची सही या ठिकाणी, उमेदवाराची सही करा, संपूर्ण नाव टाका आणि दिनांक टाका की कोणत्या तारखेला तुम्ही हा फॉर्म भरलेला आहे. अशा पद्धतीने तुमचं फॉर्म झालेला आहे. आता तुमचं कुटुंब प्रमाणपत्र, श्री श्रीमती तुमचं नाव, नंतर खाली तुमच्या पतीचं नाव या ठिकाणी बघू शकता, नंतर वय वर्ष किती, राहणार कुठले ते, मी कोणत्या पदासाठी अर्ज करायचं, मिनी सेविका की मदतनीस, नंतर मुलं जेवढे त्या मुलाचं नाव, जन्मतारीख, वय, परत मुलाचे नाव, जन्मतारीख, वय, अशा पद्धतीने सर्व इन्फॉर्मेशन भरत घ्या. खाली ठिकाण टाका, कुटुंब फॉर्म भरत आहात, नंतर दिनांक टाका, कोणत्या तारखेला, सही करा आणि या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी टाकून द्यायचं. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं फॉर्म भरणं या ठिकाणी झालेलं आहे. बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याची ही महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आहे. सर्व महाराष्ट्रातील जाहिरातींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद.